रविवार म्हटलं तर काहीतरी जबरदस्त बेत हा झालाच पाहिजे आणि आज सुट्टी असते, त्यामुळे आज आपण झणझणीत आणि चमचमीत असं मटण कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज आपण मटण कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे एकदम झटपट अशा पद्धतीने. तर चला मग मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. मी आधी आळणी पाणी करून घेतलेलं आहे. हळद, कांदा, मीठ यावरती मी हे मटण शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आलं, लसूण, कांदा, खोबरं ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. ते आता मी बारीक करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता आपलं वाटण आता बारीक झालेलं आहे. आता मी इथे 3 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि त्यावरती मी हे वाटण छानपैकी परतून घेते. वाटणामध्ये भरपूर अशी कोथिंबीरही घातलेली आहे मी, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपल्या ह्या मसाल्याला तेल सुटत आहे. जेव्हा तेल सुटते त्यानंतरच आपण त्यामध्ये मिरची पावडर, हळद आणि मटण मसाला टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाला छानपैकी तेल सुटलेलं आहे. मी आता पाव चमचा हळद टाकत आहे, 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे आणि त्यानंतर एक मटण मसाल्याचं पूर्ण पॅकेट एक त्यामध्ये टाकणार आहे. मटण मसाल्यामुळे आपल्या मटणाची टेस्ट खूपच छान आणि स्वादिष्ट होतं. पाहू शकता तुम्ही इथे मी एवढा ही पुडी अख्खी टाकलेली आहे त्यामध्ये. आणि आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपलं वाटण आणि मसाले खूप छान मिक्स झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण हे आळणी पाणी केलेलं आहे ते आपण त्यामध्ये मिक्स करूयात. अर्धा चमचा मी ते मीठ टाकत आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, कारण आळणी पाण्यामध्ये पण थोडं मीठ असतं. आणि आता आपण गॅस बारीक करूया आणि 10 मिनिटं छानपैकी उकळून घेऊया. तुम्ही पाहू शकता 10 मिनिटांनंतर आपला रस्सा किती छान इथे उकळलेला आहे आणि सुगंध तर असा घमघमाट सुटलेला आहे सर्वीकडे. आणि आता कोथिंबीर घालायची आणि आपला मटणचा रस्सा तयार झाला. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपला रविवारचा बेत खूपच छान झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि मी आता बाजरीची गरम गरम भाकरी करणार आहे. कोंबडी वड्याबरोबर सुद्धा हा रस्सा खूपच छान आणि टेस्टी लागतो. तर फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण भेटूया असाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye, thank you.